नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. बातमी आहे सामाजिक क्षेत्रातील. मित्राचा वाढदिवस म्हणलं की हार, तुरे, गुच्छ, कुठं पार्टी, अनेक ठिकाणी बसणं होतं, परंतु वेगळ्या पद्धतीनं मित्रांनी सेलिब्रेट केलेला आहे. हनुमंत राचट्टे तुमचे मित्र आहेत, त्यांचा वाढदिवस केला आपण. सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय कार्यकर्ते आहेत, काय अधिक माहिती सांगताल?
काल हनुमंत भैया राचाटे यांचा वाढदिवस आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी साजरा केला. कालचा वाढदिवस हा हनुमंत भैयाचा वाढदिवसच नसून हा समाजाचा एक ऋण फेडण्याचा एक प्रयत्न होता, प्रामाणिक प्रयत्न, आणि अगदी चांगल्या पद्धतीनं आत्ताच जून सुरू झाला आहे. विद्यार्थ्यांची बरीचशी अडचण आहे. होतकरू जे विद्यार्थी आहेत पण आर्थिक अडचणीमुळे ते शाळेपासून वंचित राहतात, शिक्षणापासून वंचित राहतात. एक प्रामाणिक प्रयत्न करून हनुमंत भैया व त्यांच्या सगळ्या टीमनं एक चांगल्या पद्धतीनं आम्ही अडोतीसवा वाढदिवसानिमित्त अडोतीस सायकल डिस्ट्रीब्यूट करून आम्ही शालेय विद्यार्थ्यांना कुठेतरी एक न्याय देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला.
कशा पद्धतीने ही कल्पना सुचली?
आम्ही दरवर्षीच वाढदिवस साजरा करतो, पण यावेळेस वेगळी काहीतरी संकल्पना करावं आणि समाजासाठी काहीतरी करता यावं ही संकल्पना आम्ही रात्री सगळ्यांनी मिळून ठरवली आणि यातून एक निर्णय घेतला की नाही, यावेळेला काही ना काही आपण वेगळं करून दाखवायचं, ज्याचं समाजाला पण एक प्रेरणा राहील की बाबा नाही, वाढदिवस अशा पद्धतीने साजरे केले पाहिजे.
निश्चितच मित्रांची तर साथ असतेच, परंतु परिवाराची साथ असणे अत्यंत गरजेचं आहे. बंधूचा वाढदिवस तुम्ही सेलिब्रेट केलंय, कशा पद्धतीने वाढदिवस सेलिब्रेट केलाय, काय सुचलं कसं?
माझे माझे वडील बंधू आदरणीय हनुमंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही दरवर्षीच जमेल त्या पद्धतीनं सामाजिक उपक्रम घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण आपण पाहिलं कोरोनाचा काळ आता नुकताच होऊन गेला, त्या काळामध्ये पाहिलं आपण अनेकांना आपल्या भारतामध्ये अशीही लोक आहेत की ज्या लोकांना अन्न पाण्यापासून वंचित राहावं लागतं आणि अशा परिस्थितीमध्ये आजकाल शिक्षणाची गरज ही आजच्या काळाप्रमाणे गरज गरजेचं झालंय. त्याप्रमाणे मग आम्ही असं ठरवलं, कसं खरं तर याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की आमचे आजोबा आमचे आजो आमचे आजोबा आदरणीय प्रभुप्पा राचट्टे आपणच्या आम्हाला शिकवण अशी आहे की जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले तोची साधू ओळखावा.
मित्रांनी केलं, सायकल वाटप केले, परिवारानं काय केलं?
या उक्तीप्रमाणे आम्ही मुक्तेश्वर विद्यालयामध्ये अडोतीस विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व एक वर्षासाठीचं पूर्ण त्याची फीस असेल, शैक्षणिक फीस असेल आणि त्यांच्या शालेय उपयोगासाठी लागणारं सर्व साहित्य असेल, याचं वाटप आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि हा उद्देश याचा उद्देश असाच आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, पण देता घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे, ही अशीच मनोकामना आहे. असाच उपक्रम आम्ही येथून पुढे दरवर्षी करण्याचा आमचा मानस आहे. एवढंच बोलतो.
निश्चितच. मित्र म्हणले की पार्टी असते, तुम्हाला बघितलं की मला पार्टीच आठवते, पण पार्टी न करता ही सामाजिक उपक्रम केला.
मुळात ज्या समाजामध्ये आपण जगतो, ज्या समाजामध्ये वाढलो, त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतं, हे आपल्या उराशी बाळगून जो आपल्याला लहानपणी त्रास झाला तो इतरांना होऊ नये, आपल्या माध्यमातून एखाद्या विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर हसू आलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्याला शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी एखादं साधन म्हणजे सायकल दिली पाहिजे, हा उपक्रमच तिथून लक्षात आला की आपण वारंवार इतर कुठला खर्च न करता की हे आपले जे पैसे आहेत कुठेतरी कामाला लागले पाहिजेत, एखाद्या विद्यार्थ्याचं त्याच्यातून भविष्य घडलं तर हे गेलेले सगळेच पैसे फिटले असं समजतो आम्ही. आणि याच पद्धतीनं प्रत्येकच मित्राचा वाढदिवस आम्ही प्रत्येक वेळेस साजरा करत असतो.
निश्चितच मित्राचा वाढदिवस म्हणले की काहीतरी नवीन असते, परंतु वेगळ्या पद्धतीने औसेकरांनी दाखवून दिलं की काहीतरी हटके आपण वाढदिवस साजरा करू शकतो.
आजकल की युवा पीढ़ी आप देखते हैं कि किस तरह से बर्थडे जो है सो मनाती है, लेकिन हमारे ग्रुप ने ये तय किया कि हम लोग जो है सो ये बर्थडे ऐसा मनाएंगे कि युवा पीढ़ी की तरफ एक मैसेज जाना चाहिए. इसलिए हम लोगों ने ये तय किया कि अड़तीस गरीब बच्चों बच्चे जो हैं, उन जो ज़रूरतमंद है, उनको हम साइकिल देंगे ताकि वो स्कूल जाएंगे और इसी तरह से कॉपी करके जो है सो बाकी लोग भी इस तरह से बर्थडे सेलिब्रेट करेंगे. ये इसके पीछे का एक रीज़न था.
निश्चित.
काल माझे स्नेही मित्र हनुमंत भैया राचट्टे यांचा वाढदिवस होता. खऱ्या अर्थानं मला त्यांचा आणि त्यांच्या मित्रपरिवाराचं कौतुक करावंसं वाटतं की हा वाढदिवस अतिशय एक सकारात्मक संदेश त्यांनी या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजामध्ये दिलेला आहे. वाढदिवसाच्या दिवशी हार तुरे बुके न स्वीकार करता विद्यार्थ्यांना शालेय साहित्य द्यावं ही संकल्पना त्यांनी पुढे आणली आणि त्यांच्या मित्रपरिवारानं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अडतीस गरीब होतकरू मुलांना त्या ठिकाणी सायकलचं वाटप केलं. मी काल तो वाढदिवस बघितला, व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्व लहान मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितलं आणि मला असं वाटून गेलं की खऱ्या अर्थानं माणसाच्या आयुष्यामध्ये जर माणसाचा पुण्यसंचय काय तर त्यांनी त्याच्या आयुष्यात केलेले कर्म आहे. आपल्या संतांनी सांगितलेलं आहे की शरीर नश्वर आहे, परंतु त्यांनी केलेले कर्म हे आयुष्याच्या पुढच्या पूर्ण काळामध्ये ते आपल्या पाठीमागे राहतात आणि हाच खऱ्या अर्थानं त्यांच्या मित्रांनी त्यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून समाजाला संदेश दिलाय. त्यांच्या या चांगल्या कामाच्या माध्यमातून त्यांनीही केलेलं चांगलं काम त्यांच्या मित्रांच्या आयुष्यामध्ये आणि हनुमंत भैयाच्या आयुष्यामध्ये एक पुण्यसंचय म्हणून पुढील काळामध्ये राहील या गोष्टीपासून सर्वांनी शिकणं गरजेचं आहे. आणि वाढदिवसाच्या निमित्तानं आपला वाढदिवस कुणाच्या तरी चेहऱ्यावर हास्य फुलवणारा असावा हा संदेश त्यांनी दिलाय. मी त्यांचं, त्यांच्या मित्रपरिवाराचं मनापासून कौतुक या ठिकाणी करतो.
आपल्या अ, मित्राच्या वाढदिवसानिमित्त समाजात काही भलं कर करू शकतो का आणि आपले बंधू अ, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण काहीतरी अ, समाजाचं भलं करण्याचा प्रयत्न अडतीस मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या शैक्षणिक अ, खर्च देण्याचं काम त्यांच्या परिवाराने आणि त्यांच्या मित्र कंपनींनी केलेलं आहे. असंच वाढदिवस आपण जर साजरा केला तर मला असं वाटत नाही की एखाद्याच्या गरिबाच्या घरी काही जे वस्तूची अपेक्षा असते ते वस्तू वस्तूपासून वंचित राहील असं तर मला वाटणार नाही. कॅमेरामॅन संतोष माने, हरून सय्यद, News Tadka, Latur, Maharashtra.